मित्रांनो, मराठी अस्मितेचा मुद्दा घेऊन बोलणारे ठाकरे बंधू आज अचानक मराठा समाज मुंबईत उतरल्यानंतर मुंबईकरांना त्रास होतोय असं सांगतायत. पण खरी गोष्ट काय आहे, यामागे राजकारण किती खोलवर आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. एकनाथ शिंदे आणि अमित शाह यांच्यात बैठकींच्या मालिकेनंतर एका चर्चेला जोर चढलाय. जर मराठा आंदोलन तीव्र झालं, हाताबाहेर गेलं तर चाणक्य म्हणून प्रसिद्ध असलेले अमित शाह एकनाथ शिंदेंना मराठा चेहरा म्हणून पुढे करून मुख्यमंत्रीपदाच्या मतदार राजकारणावर मोठी चाल खेळू शकतात. त्यामुळे आंदोलन शांत होऊ शकेल आणि वाटाघाटी सुलभ होतील असं त्यांना वाटत असावं. पण हा मुद्दा ठाकरे बंधूंच्या पोटदुखीचं कारण बनतोय का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अस्मितेचा दावा करणारे ठाकरे बंधू मराठा समाजाच्या मागण्यांना पाठिंबा देण्याऐवजी एकनाथ शिंदेंना विचारा किंवा या आंदोलनाच्या पाठीशी एकनाथ शिंदे आहेत अशा प्रकारची वक्तव्य करतायत. याचा सरळ अर्थ असा होतो, मराठा समाजाच्या सहानुभूतीचं श्रेय जर आत्ता शिंदे मराठा समाज मुंबईमध्ये आल्यानंतर त्यांना मदत करत असतील तर त्यांच्याकडे जाऊ नये, हा यामागचा प्रयत्न दिसतोय. बहुसंख्य मराठा मतदार जे शिवसेनेला किंवा मनसेला मतदान करतात ते शिंदेंचं नाव पुढं आल्यानंतर पुन्हा एकदा शिंदेंकडे वळतील का, या भीतीमुळे पुन्हा एकत्र आलेले ठाकरे बंधू आता शिंदेंच्यावरती टीका करायला सुरुवात करतायत. आपण हे लक्षात घ्यायला हवं, मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेंनी मराठा आंदोलकांना मदत केली होती. आधीच्या मोर्चातही ते त्यांच्या पाठीशी उभे राहिले होते. त्यामुळे मराठा समाजात त्यांच्याबद्दल सहानुभूतीची लाट आधीपासूनच आहे. आता याच सहानुभूतीला राजकीय पाठबळ मिळालं तर ठाकरे गटाला धक्का बसेल. मराठा समाज हा महाराष्ट्राचा बहुसंख्य समाज आहे. त्यांच्या आंदोलनाला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. आता काही नेते ज्यांचा पक्ष मुंबईबाहेर वाढत नाही त्या आंदोलनावर टीका करून स्वतःचं राजकारण साधण्याचा प्रयत्न करतायत, पण बहुसंख्य समाजाच्या आक्रोशाकडे डोळेझाक करून. मराठी अस्मितेच्या नावाने राजकारण करणारे पक्ष जर मराठा समाजाला दुर्लक्षित करत असतील तर ते स्वतःचं नुकसान करतायत हे त्यांना कधी समजणार? राजकारणामध्ये सत्ता टिकवण्यासाठी काही केलं जाऊ शकतं. त्यामुळे आपला एखादा महत्त्वाचा नेता यासाठी जर बाजूला करायचा झाला तरी राजकारणी लोक पुढे पाठी पाहत नाहीत. आणि याचाच परिणाम म्हणजे एकनाथ शिंदे आणि अमित शाह यांच्या मुंबईतल्या बैठका. त्यांना पाहायचं असेल की मराठा आंदोलन हाताळताना जर हलगर्जीपणा झाला आणि त्याचे परिणाम जर भाजपसारख्या पक्षाला मोठ्या प्रमाणावर भोगावे लागणार असतील तर त्याऐवजी चेहराच बदललेला सगळ्यात फायद्याचा ठरू शकतं. आणि त्यामुळेच या बैठकांमागचं राजकारण हे मुख्यमंत्री बदलापर्यंत जाऊ शकतं असं वाटतंय.
हे सगळं पाहता जर मराठा आंदोलनाला शिंदे याआधी जशी मदत करत होते तशी जर आत्ता मदत करत असतील तर यामागे त्यांची वाढणारी लोकप्रियता, ठाकरे बंधूंची अस्वस्थता, यामागचं राजकारण तुम्हाला कळतंय का? तुमचं मत काय? कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.